शिर्डी कणकुरी रोड येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्तानं आकर्षक फुलांची सजावट, विद्युत रोषणाई करण्यात आली असून हा दैदिप्यमान एकादशीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. ट्रस्टचे अध्यक्ष सुनील काका गोंदकर, विश्वस्त सुमन भास्करराव गोंदकर, सूर्यभान कोते, अण्णासाहेब गोंदकर, रमेश कोते यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. सालाबादप्रमाणे सकाळी श्री विठ्ठलाचं मंगल स्नानानंतर पूजा आरती करण्यात आली. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुलं झालं. यावेळी श्री विठ्ठलाचे दर्शनासाठी मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केली. तदनंतर आदर्श विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यांनी मिरवणुकीत श्री विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषा परिधान करत लक्ष वेधून घेतलं. मुलींनी आकर्षक असे नऊवारी साडी परिधान करून या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. पारंपरिक पद्धतीनं टाळ मृदुंगाच्या जयघोषात परिसर निनादून गेला होता. यावेळी भजनाचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी शाळेचे संस्थापक डॉक्टर प्रबोध जोशी, अशोक गोंदकर, शाळेचे शिक्षकवृंद उपस्थित होते. रुद्रा फाउंडेशन प्रणित कैलासवासी भाऊसाहेब सखाराम गोंदकर पाटील ट्रस्टच्या वतीने महाप्रसाद, खिचडी व केळीचं वाटप करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेशभाऊ गोंदकर, शिर्डी विविध विकास सोसायटी चेअरमन गोपीनाथ गोंदकर, किशोर गोंदकर, रुद्र फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक गोंदकर, ॲडव्होकेट योगेश्वर गोंदकर, साईप्रसाद गोंदकर, अभिजित गोंदकर, साईश गोंदकर, सुशांत आवताडे, अमोल सुपेकर, राहुल फुंदे, गंगाधर वाघ, निलेश सुरडकर, मेजर राजेंद्र गोंदकर, राजेंद्र सोमवंशी, प्रकाश गाडवे, शरद वाघचौरे, आनंद सुराळे, मुंजा भुजबळ आदी उपस्थित होते.
खरं चालू. हा. सालाबादप्रमाणे याही वर्षी रुद्रा फाउंडेशन प्रणित स्वर्गवासी भाऊसाहेब सखाराम पाटील गोंदकर ट्रस्ट यांच्या वतीने सुमारे एकशे एक किलो खिचडीचा कार्यक्रम विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आमचे मार्गदर्शक रमेश भाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर तसेच किशोर भाऊसाहेब गोंदकर यांनी सालाबादप्रमाणे जवळजवळ अकरा वर्षापासून हा कार्यक्रम ते करत आहे आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, ज्या अ, शालेय दिंड्या असतील, अ, विठ्ठल भक्त असतील, वारकरी संप्रदायातले जे जे सर्व सर्व लोक असतील यांच्याकडून आज भरपूर भेटला आहे. तरी वार वारकरी संप्रदायातील सर्व लोकांना आषाढी एकादशीच्या मी अ, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रथम सर्वांना या आषाढी एकादशीच्या मी आमच्या गोंदकर पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर कणकुरी रोड येथे आमचं साई रुद्रा फाउंडेशन तसेच अ, भाऊसाहेब सखाराम भाऊसाहेब पाटील गोंदकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी महाप्रसाद खिचडी व तसेच अ, केळीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण हा उपक्रम या ठिकाणी घेत असतो. खरंच आज खूप आनंदाचा दिवस आहे. शाळेचे विद्यार्थी असतील, वयोवृद्ध लोक असतील, सर्वच या ठिकाणी शिर्डीचे ग्रामस्थ नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज एकादशी निमित्त शिर्डीला दर्शनाला इथे या मंदिरात येत असतात. साईबाबांचे आपण आरतीमध्ये म्हणतो, शिर्डी माझे पंढरपूर.
ज्या लोकांना पंढरपूरला जाता येत नाही ते लोक या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात येऊन दर्शन घेत असतात. तर या ठिकाणी आज एकादशी निमित्त मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि असंच कार्य हे रुद्रा फाउंडेशन तसेच भाऊसाहेब सखाराम चॅरिटेबल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने.